या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. बत्तीसावं वर्धापन. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली विवको प्रोसेस संस्थेच्या तत्कालीन कामगार संघटना वर्गणीतून स्थापन झालेल्या श्री महालक्ष्मी देवस्थान चॅरिटेबल ट्रस्टच्या श्री महालक्ष्मी देवींची प्राणप्रतिष्ठापनाचा बत्तीसावा वर्धापन दिवस रविवारी एक दोन दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं सकाळी श्री देवीस अभिषेक, अलंकार, होमहवन विधी करण्यात आले. सकाळी नऊ वाजतापासून प्रसाद वाटप करण्यात आलं. सकाळी सहा वाजता एकशे आठ सुवासिनी महिलांच्या हस्ते श्री लक्ष्मी स- सहस्त्रनाम कुंकुमार्चना कार्यक्रम भव्यरित्या पार पडला. त्यावेळी उपस्थित अध्यक्ष सुदर्शन कुरापाटी, विश्वस्त विजय मडूर, अशोक भाट, भावना ऋषी रापूल, श्रीनिवास गोली, बालाजी तुम्मा, राजाराम गाजूल, व्यंकटेश गोली, मंदिराचे पुरोहित अर्चक हरिकृष्ण नल्ला उपस्थित होते. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.